कुठल्याही परिस्थितीत वाळू तस्करी करू दिली जाणार नाही. बेकायदेशीर वाळूचं उत्खनन होऊ दिलं जाणार नाही. बेकायदेशीर मुरमाचं उत्खनन होऊ दिलं जाणार नाही. वाळू तस्करांना माझी सूचना राहील की आपण आता वेगळे व्यवसाय करावेत आणि वेगळ्या कामात राहावं. मी आपणाला आज सांगत नाही आहे, मी जेव्हापासून पालकमंत्री झालो त्या दिवशी मी आपणाला सांगितलेलं होतं की कुठल्याही परिस्थितीत Solapur जिल्ह्यामध्ये, काही लोक म्हणजे सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा कुठल्याही परिस्थितीत वाळू तस्करी करू दिली जाणार नाही. बेकायदेशीर वाळूचं उत्खनन होऊ दिलं जाणार नाही. बेकायदेशीर मुरमाचं उत्खनन होऊ दिलं जाणार नाही. कायदेशीर प्रक्रिया आहेत त्या पूर्ण करून जी व्यवस्था उभी करायची असेल ती कुणी करायला हरकत नाही, पण अशा पद्धतीनं कोण करत असेल तर तडीपारच नाही. MPID लावायचाही आपण सूचना दिलेल्या आहेत. कालच 3 दिवसापूर्वीच मी सगळ्या जिल्ह्यातल्या कलेक्टर, तहसीलदार, प्रांत, SP, DYSP आणि पोलीस स्टेशनचे इन्चार्ज अशी बैठक मी 3 दिवसापूर्वी केलेली आहे आणि त्यावेळी मी संबंधित सगळ्याच यंत्रणांना सूचना दिलेल्या आहेत आणि त्यांना हेही सांगितलेलं आहे की यंत्रणेतली काही लोक मदत करत असतील तरच हे चालू शकतं, अन्यथा चालू शकत नाही. तेव्हा असा कोण दोषी आढळला तर त्याच्यावरही कारवाई केली जाईल अशा पद्धतीची भूमिका मी मांडलेली आहे. आणि आपण सगळेजण बघताय वाळू तस्करांच्या वेगानं कारवाई होते आणि येणाऱ्या 8-10 दिवसाच्या 15 दिवसाच्या कालखंडामध्ये आपण बघाल की बऱ्याच वाळू तस्करांना जिल्हा सोडावा लागेल आणि बऱ्याच वाळू तस्करांना गजाच्या आड पण जायला लागेल. त्यामुळं वाळू तस्करांना माझी सूचना राहील की आपण आता वेगळे व्यवसाय करावेत आणि वेगळ्या कामात राहावं. आपल्या सगळ्यांना मला सांगायचं की ग्रामस्थ बांधवांना माझी विनंती आहे की आपण ज्या काही गोष्टी आपण करतो त्या अगदी परवानगी घेऊन खूप सगळं करता येतं, तेव्हा आपण परवानगी केली पाहिजे, कायद्याचंही रक्षण केलं पाहिजे आणि चुकीच्या गोष्टीला आपण राजकीय स्वरूप पण दिलं नाही पाहिजे. या सगळ्या गोष्टीचा विचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे. मला वाटतं मुरुम उत्खननाला सरकारनं कधी बंदी घातलेली नाही, फक्त परवानगी ह्याचा विषय आहे. वाळूच्या विषयात पण आपण बघतो की काही टेंडर निघतायत, काही ठिकाणी आपल्याला वाळू सँड पण आपल्याला म्हणजे पैसे भरून आपल्याला घेता येते. त्यामुळे थोडंसं आपण कायद्याचं पालन करावं ही विनंती या निमित्तानं मी सगळ्यांनाच करेन. ग्रामस्थ बांधवांनाही माझं तेच सांगणं राहील की आपण कुठल्याही राजकीय व्यवस्थेला चा विचार न करता प्रशासकीय व्यवस्थेचा विचार केला पाहिजे आणि जी गोष्ट कायद्यानं होती त्यासाठी बेकायदेशीर केलं नाही पाहिजे. साधा विषय आहे.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.